घुग्घुस येथील बसस्थानक परिसरात कचऱ्यावरून झालेल्या किरकोळ वादाने हिंसक रूप धारण केले. एका फळ विक्रेत्याने दुसऱ्या फळ विक्रेत्यावर सत्तूरने हल्ला केला. यात विक्रेत्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे. ही घटना 15 जुलैच्या रात्री 9:30 वाजताच्या सुमारास घडली. गंभीर जखमी असलेल्या फळ विक्रेत्याचे नाव इर्शाद राईन असे आहे. मोहम्मद तवरेज हा नेहमी कचरा दुकानाच्या परिसरात टाकायचा. त्यामुळे नेहमी इर्शाद त्याला परिसरात कचरा टाकू नये असे सांगायचा. मात्र तवरेज याने कचरा टाकणे सुरूच ठेवले होते. मंगळवारी कचरा फेकल्यावरून तवरेजला इर्शादने हटकले. त्यामुळे त्यांच्यात वाद सुरू झाला. वाद वाढत गेला. तवरेजने दुकानातून सत्तूर आणला. इर्शादच्या डोक्यावर त्याने सत्तूरने वार केले. घटनास्थळी जमलेल्या नागरिकांनी इर्शादला तातडीने रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी इर्शादची स्थिती गंभीर असल्याचे सांगितले. या प्रकरणी घुग्घुस पोलिसांनी तवरेजला अटक करून त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल डाहुले करीत आहेत.